आता बघा मी बारामतीत आले, तुम्हाला तर माहितीच आहे. अगोदर आले आले आई आपण पशी गेली तर आपा बाहेर गेलत. पिल्या ती बंद करच थोड्या वेळ. आपण बाहेर गेलत बघा. आणि आई पूजा पाणतात्या पिवड्या होती घरी, मग त्यांची गाठ घेतली, तिथं चहा पाणी केला आणि नंतर न इकडं बावड्याकडं आले. तर इथं आल्यावरती बघा आम्ही आपलं म्हणलं कोणाचं काय रिॲक्शन कुणाचं नाही, आम्ही अचानक आलोय असं तसं म्हणून कोण काय म्हणतंय कोण काय नाही म्हणून आपलं व्हिडिओ चालू करून आली. पण आल्यावरती कुणाचीच काय रिॲक्शन नाही, आली काय आणि गेली काय कुणालाच काय वाटलं नाही त्याच्यामुळं. आणि भावड्या त्याच्यात काय शब्द पण बोलला नाही मला बघा, आणि प्रियंका पण बोलली नाही काहीच, आपलं बसली इथं दिवाणवरती. आल्यापासून चहा नाही पाणी नाही काय नाही, ते त्यांची ते कामातच इथं. मग आता पूजाचा पण फोन आलता, ताई या लवकर आम्ही जेवायला थांबलोय म्हणून, कारण आता आहे ना नऊ वाजून गेलेत बघा, बराच टाइम झाला या आम्हाला तिथून म्हणजे भिगवणवरून यायला घरी यायला साडेआठ वाजले होत्या. आलो फक्त चहा पाणी केला तिथं, तात्याने फटाकड्या उडवल्या कृष्णाने तात्याने बाहेर आम्ही आल्यावरती तेवढ्या बघितल्या आणि लगेच इकडं आलोय खालच्या घरी बावड्याकड. तर बावड्या का बोलला नाही, काय झालं काय कारण ते मला काय अजून काही म्हणजे त्याला विचारलंच नाही. आता गेलाय बघा मसाला दूध द्यायला केशव, आणि ते केशव इथंच आहे तुम्हाला तर माहिती, वहिनी केशव बघा इथं पिल्यान वहिनी बसल्यात, राधिका हाय, लेकरांनी सगळी आल्या आल्या सगळी लेकरं आली, आत्या मामा आत्या मामा करत अंगावर पडली इकडून तिकडून. आणि भावड्याकडे गेली, भावड्या काय करतोय इथं साड्या आणि मसाला पॅकिंग करत होता. त्याच्या पण मागं काम आहे, लोड आहे मला माहिती या, पण काम हाताने करायचं असतं ना, बोलायचं असतं ते तोंडाने बोलायचं असतं, असं नाही की
काय झालं?
काय नाही. आल्यापासून कोणच बोललं नाही सांगते या.
अयो खरं काय?
काय आयो कोण बोललं काय?
हा मी बोलले की तुम्हाला बोलले की मी
हा काय बोलले?
हे काय बोलले की
हे काय बोलले की बघितलं का, हे काय बोलले की बोलले की बळच आले ना आता.
बोलले की
त्या दिवशी बोलवलं तेव्हा नव्हती ना आली.
कुठं कुठं म्हणजे
हा बावड्याने बावड्या त्या दिवशी म्हणला होता ना परवा दिवशी ताई ये म्हणून, आणि परत लग्न हे हाय सांगितलं ना. आणि आपल्या रानात सिंगल फ्यूज लाईट घ्यायची बघा, लाईटीची लय म्हणजे तानातान चालली म्हणजे नाही का, आठ तासच लाईट असते फक्त थ्री फ्यूज आणि सिंगल फ्यूज नसते, आठ तासच लाईट असते.
हम्म
आज दहा वाजता संध्याकाळी गेली, उद्या दुपारीची येते, मोबाईल चार्जिंग पण होत नाही, पावसा पाण्याचं सगळीकडे गवत झाल्यात, अंधार इंधारचं थांबावं लागतं या.
चला मला स्वयंपाक करू लागा, स्वयंपाक करू लागा मला, स्वयंपाक करू लागा.
थांबकी थांबकी अंधार इंधारचं थांबावं लागतंय. मग तिथं कागदपत्र गोळा करायची, त्या डीपीसाठी आपल्याला ही करायचं, या कागदपत्र ही गोळा करून तिथं सरपंचाकडे द्यायची.
भात टाकलाय शिजाय. थांब थांब. चपाती खाते का तोपर्यंत?
मग आपल्याला सिंगल फ्यूजची घ्यायची आहे, त्याच्यामुळे ते दाजींच्या मागं ती राडा चाललाय.
काय खायचं तुला? शेंगच खायची? परत ते लगेच.
परत स्वीटीचं नाव कुपनातून कमी करायचंय, ते पण ते चाललंय कागदपत्र हे. आज आठ दहा दिवस झालं तीच दाजींच्या मागं काम आहे बघा. तर बावड्याने परवा दिवशी फोन केलता की ताये तू आणि दाजी ये इकडं म्हणून, जरा लयच मसाल्याची नाही का तानातान उठली या इकडून तिकडून पॅकिंग करायला, ह्याला आम्हाला काय उरकं नाही, कणकणी आल्यावणी झाली, दुखणे आल्यावणी, मदतीला ये जरा इकडं म्हणून. आणि ती दाजींच्या मागं ती काम होतं. नंतर पाहुण्याचा तिथं कार्यक्रम होता, मग मी इकडं यायची बारामतीला आणि इथून परत अजून सकाळच्या पारी तिथं कार्यक्रमाच्या ठिकाणी जायची आणि संध्याकाळी यायची. आज दिवसभर मी भिगवणमध्ये होती बघा आणि भिगवणमधनं इथं आली आठ साडेआठ वाजता आली या बारामतीत. तर तिथं जायची आणि परत ह्या टायमाला माघारी यायची. मग काय उपयोग आहे इथं, ह्यांना काम करू लागायला तर होईन का? आता दोन दिवसांनी अजून लग्न, परत अजून मला माघारी जावं लागणार आहे. या आताशी साखरेची भरणी हातात घेतली, एक तास झालं येऊन बसली मी इथं.
काय आहे हे?
काय तांदूळ येतं घ्या, तांदूळ येतं.
तांदूळ आहे भात.
मला वाटलं चहा करायला लागली या, बघितलं का?
खावा. तुम्ही नको म्हणला चहा करायला.
हा, मला वाटलं चहा करायला लागली, पण हिने तांदूळ घेतल्या तर स्वयंपाकाच्या तयारीला.
दहा वाजल्या, पोरांना भुका लागल्यात लय.
होय, मग कर की मग, मी काय नको म्हणते बाई तुला.
आताच गेलं.
हा,
मला वाटलं बिंडकुळीच आले, कुणी काय भेटलं.
आणि इथं कृष्णा पण आलाय बघा येताना माझ्या बरोबर.
का होताय तसं बोलताय? मी काय केलं तुम्हाला?
मग काय आल्यावर बोलला का तुझा नवरा?
मी बोलले की मला का रागवताय?
हा बोलला का, बघितलं का तरी?
ते तुमचं तुम्ही बघा की मला का रागवताय.
हा
मी बोलले की चहा पण करू का म्हणलं.
मग मी सांगितलं होतं त्याला, येते म्हणलं होतं, जमलं तर येते, नाही जमलं तर सांगते.
अहो आता बघा किती दहा वाजून गेला. दहाला गाडी येते, पावणे दहाला तरी ह्यांना येत होतं म्हणून घाई करत होतो.
अगं ती काय करत होता बरोबर आहे, पण फोटो घेत होता, व्हिडिओ घेत होता, मग दोन शब्द बोलता येत नव्हतं काय?
मला नाही माहिती बोललं का नाही, पण मी बोलले तुम्हाला.
हा तुझ्या समोर तुझ्या समोर बसला होता की.
मी भाऊंला पण बोलले. माझं ध्यान नसतं कशावर, मी माझ्याच हात असते धुंदीत कामाच्या.
हा होय, असू द्या, चला.
चला चला.
काय उद्या सकाळ तर जाणारच आहे मी माघारी, काय थांबणार नाही.
नाही जायचं. थांबती आती.
जायचंय पिलू. हा इथं बघा छकुली, या छकुलीच्या हाताचं प्लॅस्टर आज काढलं या. तर हाता आता व्यायाम हे करायचा छकुली, काळजी घ्यायची हाताला, जास्त पण हे नाही करायचा, असा दुखायला लागल्यावर जास्त सरळ करायचा प्रयत्न नाही करायचा, जसं सहन होईल ना तसं करायचा.
मी असं सरस माझ्याकडं मी असं सरळ करायचो तर दुखायचं.
हा.
मग असं करायचं.
काय काय झालं?
मी उचलून घेतलं म्हणून, मी उचलून घेतलं,
त्यांचं घेऊ दुकान
तर पिवड्या बघा आता आली इथं रडत. कशामुळे रडत आली तर वहिनींनी तिला उचलून घेतलं म्हणून <laughs> रडत आली.
मी उचलून घेतलं म्हणून. रडते आज मांजराने म्याव करते.
पिल्ल्या.
हा चला बाबा आपल्याला जायचं की जायचा.
कशी कशी रडते का छकू?
थांब कृष्णा थांब. तर चला असलं. ए तुला काय झालं?
ती कशी रडते दाखव.
केशव आणि भावड्या दोघ जण गेलेत बघा आता तिकडं मसाला घेऊन.
अरे इथंच आहे.
हा माहिती आहे, मी गेलते की काका बरं.
तसं पण लगेच उशीर होते, लगेच टाइम होतोय.
हा गाडी गेल्या हुडकावं लागते परत.
हा
ते सगळं बरोबर आहे, पण तोंडाने फक्त दोन शब्द बोलायचं होतं. आली वय ताय बोलवलं तेव्हा नाही आले, काहीतरी काय असेल ते बोलायचं.
बोल करावं, त्यांच्या माग काम आहे. होय,
आ, काम आहे मग मला माहिती की मी कुठं म्हणते नाही काम, त्याच्या माग काम आहे.
आता बहिणीने भावाला समजून नाही घ्यायचं म्हणल्यावर कोणी समजून घ्यायचं होय?
हा त्याला आव जेवण करायला वेळ नाही त्याला, मला माहिती की.
मग जेवण आता बघा एक दीड वाजता करतात भाऊजी.
हा
आई मला जेवायची.
माहिती की मला, मला माहिती नाही असं नाही, माहिती नाही असं नाही, सगळं माहिती आहे का नाही पिवल्या?
ती प्रियंका की करते या.
कधी मी पूजा काकीच्या घरी गेल्या जेवली.
हा
माझं मागाशी जेवण म्हणलं पण जेवले नाही, थांब भात लावला.
हिला लागली झोप बघा, ही सारखं म्हणती चल म्हणून, हिला घेऊन जायचंय तिकडच्या घरी.
हम्म.
का झोपते बाबू इथं? बर नाही. मामा कुठे आहेत तुझं?
मामा गेलं की वरच्या घरी तिकडं.
होय ग मामा कुठे आहेत?
मामा गेलं.
हा बघ.
पिवड्याचं मामा बघू, चल बरं मामाकडं चल,
हाय तर हाय तर.
चल की.
ताई ताई माझं डोकं लय दुखतंय, चोळून द्या की थोडं.
आ काय
लय भारी चोळता. तुला लाज आहे का पण?
देते की देते, मी कुठं नाही म्हणती या.
माझं डोकं लय दुखतंय. काही डोळं लय जळजळ करतात ताई.
होय हा हम्म
दिवसभर मसाला केला सगळ्यांनी मिळून, सहा वाजता पॅकिंगला बसलोय, दहा वाजल्या तरी अजून आलं, अजून करायचंय.
हा
चला की उठा की, जागा नाही का सोडायची का हो तसं?
उठते की आता, तुमची कामं झाल्या उठा बिटा म्हणणारच की.
भावाला भांडा जरा आल्या का बोलला नाही म्हणून.
हा कशाला त्याच्या मागे त्याचं काम आहे, त्याला कशाला भांडू.
भांडा की थोडं काय रे म्हणा, काम महत्वाचं आहे काय म्हणा, होय ताई?
एक तर मी तुला नाहीच येणार म्हणलं होतं, दिवाळीला पण नाही येणार आणि असं पण नाही येणार म्हणलं होतं का नाही?
आता एवढा मी तुम्हाला तर म्हणलं म्हणलं दिवाळीला इथंच या तुम्ही, तुम्हीच नव्हतं.
पण मी म्हणलं होतं का नाही नाही येणार म्हणून. पण ओके पिवड्या आणि पूजा दिवसभर फोन चालू, म्हणलं चला म्हणलं उभ्या उभ्या येऊ जाऊन घरी तरी जाऊन काय काम नाही काय नाही, येऊ उभ्या उभ्या जाऊन. आणि लग्नाला काय अजून दोन दिवस टाइम आहे या. थांब पिवड्या, उद्या बाजार पण हाय, कागदपत्र ही सगळी जमा करायच्या ती ती. हा चल उठ चल.